Buldhana police दलामध्ये कार्यरत असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या घरामध्येच चोरी झाल्याचे धक्कादायक घटना समोर आली आहे. जवळपास 5 पोलीस कर्मचाऱ्यांच्या घरामधून चोरट्यांनी लाखो रुपयाचे दागिने आणि रोख रक्कम रात्री चोरून नेली आहे. सकाळी ज्यावेळेला पोलीस कर्मचारी या ड्युटीवरून आपल्या घरी म्हणजे पोलीस क्वार्टरमध्ये आले त्यावेळेला हा संपूर्ण प्रकार लक्षात आला. महत्त्वाचं म्हणजे पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या शेजारीच म्हणजे 100 फुटावरती हे पोलीस क्वार्टर आहे आणि या पोलीस क्वार्टरमधून म्हणजे 5 कर्मचाऱ्यांच्या घरातून लाखो रुपयाची रक्कम आणि दागिने जे आहेत महिलांचे घरातील, त्या महिलांचे दागिने आणि रोख रक्कम चोरट्यांनी चोरून नेली आहे. 100 फुटाचं अंतर असेल पोलीस अधीक्षक कार्यालय आणि हे जे पोलीस लाईन आहे, पोलीस क्वार्टर आहे, एवढ्या अंतरावरून म्हणजे पोलिसावरती सुद्धा या ठिकाणी पोलिसांच्या कार्यक्षमतेवरती सुद्धा या ठिकाणी प्रश्नचिन्ह निर्माण होते. एकंदरीत पाहिलं तर 15 दिवसापूर्वी सुद्धा याच पोलीस लाईनमधून 2 चोऱ्या झाल्या होत्या. त्यापैकी एक मोटरसायकल सुद्धा चोरीला गेली होती. मात्र आता पुन्हा रात्री याच क्वार्टरमध्ये जवळपास 5 घरामध्ये चोरी झालेली आहे आणि पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या शेजारीच म्हणजे अवघ्या 100 फुटावरती ही चोरी झाल्याने पोलिसावरतीच त्यांच्या कार्यक्षमतेवरती प्रश्नचिन्ह निर्माण होते. कॅमेरामन निलय देशमुखसह गणेश सोळंकी, TV9 Marathi, Buldhana.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.